पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील रांजणगाव या गावात भगवान महागणपतीचे मंदिर आहे. हा गणपती अष्टविनायकांपैकी आठवा आणि सर्वात शक्तिशाली गणपती मानला जातो. एकदा गृत्समद या थोर गणेश भक्ताला मोठी शिंक आली. त्यातून एक तेजस्वी लाल बालक निर्माण झाला, ज्याला ऋषींनी स्वतःचा मुलगा म्हणून वाढवले. गृत्समदानं त्याला गणेश भक्तीची दीक्षा दिली व त्याचे नाव त्रिपुर ठेवले. त्रिपुरानं गणेशाची कृपा संपादन केली. त्याला गणेशानं लोखंड, रूपे व सुवर्ण यांनी युक्त तीन पुरे बहाल केली. एक दिव्य विमानही दिले. अहंकारानं उन्मत्त झालेल्या त्रिपुरासुरानं त्रैलोक्य जिंकण्याचं ठरवले. भीमकाय आणि वज्रदंष्ट्र या आपल्या सेनापतींच्या हस्ते पृथ्वी आणि पाताळ लोक जिंकले. आता त्रिपुरासूर स्वर्गावरही चाल करून गेला आणि त्यानं इंद्रपद मिळवले. देवांनी बेशुद्ध झालेल्या इंद्राला घेऊन हिमालयाच्या गुहेमध्ये दडी मारली. ब्रह्मदेव कमळात लपले तर श्री विष्णू सागर तीरी पळाले. नंतर त्रिपुरासुरानं भगवान शंकराला आपल्या भक्तीनं आणि शौर्यानं प्रसन्न करून कैलास पर्वतही वरदान म्हणून मिळवला. एवढ्यानं त्रिपुरासुराचं समाधान झाले नाही. त्यानं यज्ञयाग बंद करविले, ऋषीमुनींना कैद केले. त्रिपुरासुरानं आपले सर्वत्र पुतळे उभारले आणि फक्त आपलाच जय जयकार करण्याची सर्वांना आज्ञा केली. अशा वेळी सर्व देव ऋषी नारदांकडे गेले. त्यावेळी भगवान नारदांनी त्यांना सांगितले की त्रिपुरासुराला स्वतः गणेशानं वरदान दिलेले असल्यानं त्याचा पराभव करणं फार कठीण आहे आणि त्रिपुरासुराचा वध शंकरांकडून होणार आहे. पण ते त्रिपुरासुरावर प्रसन्न असल्यामुळे स्वतः त्याच्यावर चाल करून जाणार नाहीत. नारद मुनींनी त्यांना गणपतीचे ध्यान करण्याचा सल्ला दिला. प्रसन्न होऊन गणेशानं देवांना मदत करण्याचा निर्णय घेतला. ब्राह्मणाच्या वेशात गणेशानं त्रिपुरासुराला भेट दिली आणि त्याला सांगितले की तो एक अत्यंत ज्ञानी ब्राह्मण आहे आणि त्याच्यासाठी तीन उडणारी विमानं बनवू शकतो. यांवर स्वार होऊन तो काही मिनिटात कुठेही जाऊ शकतो. विमानं फक्त शिवच नष्ट करू शकतात, पण त्या बदल्यात भगवान गणेशानं त्याला कैलास पर्वतावर असलेली चिंतामणीची मूर्ती आणण्यास सांगितले. त्रिपुराच्या सेवकानं शंकरांना त्रिपुराची आज्ञा सांगितली, परंतु भगवान शिवानं त्रिपुरासूरच्या सेवकाला मूर्ती देण्यास नकार दिला. संतापलेल्या त्रिपुरासूरनं कैलासावर स्वारी केली. तुंबळ युद्ध सुरू झाले. उभय पक्षांनी विविध शस्त्र सोडली. मेलेल्या असुरांना दैत्यगुरु शुक्राचार्य जिवंत करू लागले. आपला एकट्याचा निभाव लागणं कठीण आहे हे जाणून शंकर रणांगणातून पळाले. त्यानंतर त्रिपुरासूर कैलासावर गेला आणि त्यानं चिंतामणीच्या मूर्ती घेतली आणि परत निघाला. पण वाटेतच ती चिंतामणीची मूर्ती त्याच्या हातातून निसटली आणि अदृश्य झाली. त्यामुळं तो मोठाच अपशकून मानून त्रिपुरासूर दुःखी झाला. नारदाकडून भगवान शिवाला समजले की आपण त्रिपुरासुराचा नाश करू शकत नाही, कारण त्यांनी गणेश वंदन केले नाही. शंकर तेथून दंडकारण्यामध्ये गेले आणि तेथे त्यांनी ओंकाराचा जप सुरू केला. तेव्हा शिवशंकरासमोर पाच मुखे, दहा हात, भालावर चंद्रकोर, गळ्यामध्ये वासुकी नागाची माला असलेला ओंकार रूपी गणेश प्रकट झाला. त्यानंतर शंकरांनी श्री गणेशाच्या उपदेशाच्या प्रमाणे त्रिपुराच्या तीन पुरांचा विध्वंस केला. ओम गम गणपतये नमः म्हणून शिवानं बाण सोडला. तो त्रिपुराच्या हृदयामधून गेला. त्रिपुराची प्राणज्योत निघून शिवाच्या शरीरातील तेजामध्ये विलीन झाली. असे मानले जाते की ज्या ठिकाणी भगवान शिवानं स्वतः गणेशाचा आशीर्वाद मागितला आणि शेवटी त्रिपुरासुराचा नाश केला, ते ठिकाण म्हणजे रांजणगाव.